My place 202025. My all.
नमस्कार मंडळी, सर्वांना नमस्कार.
Welcome to
सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हमध्ये यायचंय. खूप दिवसानंतर आता लाईव्ह आलेलो आहोत संध्याकाळच्या टायमिंगमध्ये. किती दिवस झाले लाईव्ह नाही गेली तू? हा, तर आरती मॅडमला खूप कामाचा लोड होता, त्याच्यामुळे 2 दिवस काय लाईव्ह येता नाही आलं. अतिरिक्त भार असल्यामुळे कामाचा. सर्वांनी हाय पाठवा. चला हाय हाय करा सर्वांनी. तर आरोहीचा चालू आहे अभ्यास, आदित्यचा चालू आहे अभ्यास आणि आरोही मोबाईल पाहिल्याशिवाय जेवत नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे आहे चुकीचं आहे काय तुम्हीच सांगा काय आहे ते कमेंटमध्ये.
नाही पण.
तुमची पण मुलं असंच करतायत का? अरे ते काय फाडलं ते?
फाडलं नाही ते. फाडलं का?
आवाज ना करू.
Are you okay? बरं आहेस का? ठीक आहेस का? Welcome, स्वागत, सुस्वागतम. Get ready, तयार हो. Sit here, इथे बस, इथे बसा.
आवाज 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 स्टॉप होतोय. आवाज येतोय का आता? जेवण झालं का?
लाईक करा सर्वांनी आपल्या चॅनल वरती. लाईक करा, सबस्क्राईब करा जे पण नवीन आहेत त्यांनी.
हो, येतोय. प्रफुल्ल मामा आलेला आहे. काय म्हणतो, जेवण झालंय का प्रफुल्ल? आरती मेरी बहन किधर है? तेरी बहन क्या मालूम. आरती आजारी आहे, त्यामुळं काय आता येत नाही लाईव्ह ती. येते येते आरती. हो, जेवण चालू आहे. तुमचं झालंय का? हो, जेवण झालंय प्रफुल्ल आत्ताच. आरती आता सध्या लय लोड आहे कामाचा, त्याच्यामुळे रोज लाईव्ह येता येत नाही.
अजून काय?
ही आरती आली बाय. आरतीकडे.
मग मी पण जातो का बरं?
का रे बाबा?
आले आले, मी आले. हाय हाय प्रफुल्ल दादा, हाय. झालं का जेवण?
कुक्कू कोंबडा चिव चिव चिमणी खाते दाणे पिते पाणी. तुम्ही म्हणत
जेवायला बसलो या जेवायला. जेवण झालंय आत्ताच. खिचडीचा बेत वरच दाखवला आम्ही आज. आरतीला जरा स्वयंपाक करायचा कंटाळा आला, म्हणलं मग खिचडीच बनव जरा.
चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय करा. आज मंदिरामध्ये गेली होती का? हो, मंदिरात गेलते आज. स्वामी केंद्रामध्ये गेलते.
चिव चिव चिमणी काव काव कावा काळा.
बाकी मंडळी कसे आहात? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? हाय करा सर्वांनी. माझी बायको विचारते, कुठे होतात एवढ्या दिवस? घरीच होतो, कुठे नव्हतं गेलं.
तो कैरी खातो, मिठू मिठू बोलतो. मम्मा, मी पोयम बोलू?
नंतर.
नंतर नंतर शेवटी.
घरीच होतो वहिनी, तुम्ही कसे आहात?
सुंदर मजेदार शेती खिडकीदार
सर्व यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी आजपासून रोज लाईव्ह येईल आरती, सर्वांनी लाईव्ह यायचंय.
कार उभी एक दार लुक लुक बघती खुट खुट कान येती भर भर पळे रस्त्यावर जर जर चढे चढ धडपड करी
31च्या रात्री लाईव्हला आला होतात का? नाही, 31च्या रात्री
नाही नाही,
होईल पसार.
नव्हतं आलो.
छान छान अशी फळ सगळ्यांना आवडेल.
31/1 काल पण नव्हतं लाईव्हला.
बाय बाय. येऊ.
ते वास घ्यायचं कुठे आहे ना आला
बघ बरं फ्रीजवर बघ.
आधी पाय बरं.
मग काय म्हणतात आणखीन? मी पण नव्हतो, मी कोमात होतो. <laughs> 31 डिसेंबर साजरा केला काय?
31st कसं काय झाला मग प्रपोज तुझा? जंगी सेलिब्रेट केला वाटतं 31st होतं, मग कोमात होतं म्हणलं. खाली टाकलंय का?
बाकी सर्व काय म्हणतात? हाय करा सर्वांनी, लाईक करून द्या. प्रफुल्ल दादा लाईक करून द्या.
पप्पा हे हाय पण निघतच नाही. वाटत याला झाकणच नाही पप्पा, झाकणच
खाली पडलंय का आधी? ते जुनं आहे, जुनं आहे तिथं.
याला झाक थोडासा येतो पण थोडासाच येतो.
खूप मजा केली. अरे बापरे,
आम्हाला का नाही बोलायला तुम्ही?
सर्दी आणि खोकल्याने जाम आहे बा. आधी फ्रीजवर पाय ना, जिथं नाही पडलं तिथं काय शोधत बसलाय तू?
2 दिवस उठलोच नाही. बापरे, जंगी स्वागत केलं मग आता.
अरे बापरे, जंगी जंगी सेलिब्रेट केलं. तू खाली काय पाहत होता?
खाली पडलेलं दिसलेलं म्हणून.
ते असे जाऊ अभ्यास कर.
म्हण म्हण, कविता म्हण. पाहून म्हणते का आरोही? कविता म्हणते का पाहून काय का तिच्या? काल का नाही आली लाईव्हला? काल नाही आली. हा, तर आरोही कविता म्हणते, पहा, ऐक ऐक.
कक्क कोंबडा पांढरा आणि तांबडा, छपरावर जाऊन पाय झाला लंगडा. कोको कोंबडा. चिव चिव चिमणी खाते दाणे पिते पाणी, कठात मणी चोचीत गाणी, घटात झुलते चिवताई राणी. चिव चिव चिमणी काव काव कावळा, काळा आणि सावळा, म्हणतो मी भोळा पण खाऊ वर डोळा. काव काव कावळा मिठू मिठू पोपट करतो वटवट.
पानात लपतो, कैरी खातो.
लपतो कैरी खातो, मिठू मिठू बोलतो.
छान.
ही अजून एक
खूप छान कविता.
ही अजून एक.
ओके, thank you Praful मामा म्हण.
Thank you Praful मामा. अजून एक.
तर आणखी एक कविता म्हणते आरोही, पा म्हण.
मी काल मेसेज केला होता.
सुंदर मजेदार शेपूट तिचे, झुमकेदार बसते कशी, डौलदार उभी राहते, एटदार लुक लुक डोळ, बघती गुटगुट कान, ऐकती एकटी, भरभर पळे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर, धडपड करी फार, झटपट होईन पसार. छान छान अशी फार आवडेल का सर्वांना?
तर चला, आरोहीने म्हणलेली कविता आवडली असेल तर लाईक करा सर्वांनी. I hope तुम्हाला नक्कीच आवडली असेल.
तीन जण. तीन जण आहेत, त्यांनी पटकन हाय करा चला.
आणि लाईक करून टाका, डबल टॅप करा स्क्रीनवर, लाईक करा. वा वा, लय भारी, thank you म्हण.
Thank you.
Praful मामा येते, thank you म्हण.
Thank you, thank you.
नादच खुळा.
नादच खुळा, वा वा, क्या बात आहे.
केलं लाईक, ओके, thank you.
एक जणाने एकच लाईक. तीन जण होते, आता एकच झालाय.
हो. ओके, बसा नाही की.
मज्जा.
काय झालं?
जोश दादा, जेवण झालं का? नाही, जेवण झालं दादा, तुमचं झालं का?
ए, कुठं जायचं मानव्या?
2 number like, thank you. Happy new year तुम्हाला पण, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
टाकू नको, टाकू नको.
तुमचं जेवण झालं का?
हम्म?
हो, जेवण झालं आहे माझं.
हम्म?
ओके.
कुठं?
मग कसे आहात? काय म्हणतं नवीन वर्ष?
एवढी झोप आली? किती वर झोप थोडं वर झोप.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बहीण.
थांबा एक मिनिट.
प्रफुल्ल दादा, तुला पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अमोल दादा, 3 नंबर लाईक डन. ताई साहेब, जेवण झालं काय?
तिथे टाक टाक.
काय भाजी खाल्ली आज? आज जेवण झाले दादा, पण भाजी वगैरे नव्हती, खिचडी केलती मी.
पप्पा, आम्ही गेल्यावरच मामी
आणि thank you. तुमचं जेवण झालं का अमोल दादा? मस्त आहेत. ओके.
ते वास घेतला खोकला वाटतो का जास्त.
जेवण झाले का ताई साहेब? हो अमोल दादा, जेवण झालं. तुमचं झालं का?
सध्याचं टाक ना, सगळेच काय डोकं लावायचं ना.
थंडी आहे का तिकडे आता? नाही, थंडी नाही आहे, बरेच दिवस झाले, कमी झाली आता.
सध्याचं कसं लगेच झोपणार आहे.
तिकडे आहे का थंडी? चला बाय, भेटू नंतर लाईव्हला. हो दादा, चालेल, या नक्की.
कोणतं कोण?
हो.
हो ताई, जेवण झाले आहे माझे. चालेल, ठीक आहे अमोल दादा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. इकडे आहे थंडी.
मम्मीच्या लाईव्हला लावा ना.
अरे बापरे, इकडे नाही, बरेच दिवस झाले आता, 15-20 दिवस झाले, कमी झाली भरपूर. थंडी आहे का ताई साहेब? नाही, थंडी नाही अमोल दादा, कमी झाली आता, बरेच दिवस झालेत. हो केलता प्रफुल्ल दादा. आपले नवीन वर्ष गुढीपाडव्याला. हो, आपले नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होते, ते तर आहेच. तुझी तब्येत सांभाळ. हो दादा, बरं वाटतंय आता, ठीक आहे. येतो परत फिरून. ओके अमोल दादा, चालेल.
मग बाकी मंडळी काय म्हणतात आणखीन?
सगळं झोपले.
आहे ना, टिकली आहे. भाऊजी कुठे गेले? भाऊजी आहे, भाऊजींची पण तब्येत खराब झालेली आहे, आता आराम करतात. पाण्यात वगैरे चेंज झाला, सगळं गावाकडे गेलं, त्यामुळे सगळेच आजारी पडलो. सर्व मंडळी कसे आहेत? हाय करा सर्वांनी. बोल. <laughs> एके दिवस गोवाला जा, तब्येत चांगली होईल. बरं बरं, चालेल. बाकी काय म्हणतात प्रफुल्ल दादा? काय मेनू आहे आज जेवणाचा? हो, बोला प्रफुल्ल दादा, बोला नक्कीच.
का बरं काढतीये ते तू?
निघलं म्हणून.
कधी पण येणार प्रफुल्ल दादा, तुला जेव्हा टाइम मिळेल तेव्हा तेव्हा ये, काही प्रॉब्लेम नाही. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? ताई दादा नमस्कार सर्वांना, हाय करा सर्वांनी. उद्या येऊ. हो ये ना. मग बाकी मंडळी काय म्हणताय? सर्वांचं जेवण वगैरे झालं का?
वाजव, किती वाजलो?
हाय करा सर्वांनी.
पप्पाला सांगू, दादाने परत एकदा शाळा चावल्यालं.
हो चालेल ना. 20 जानेवारीला मी आणि माझी बायको आणि 2 मुले येतोय. ओके चालेल का? हो चालेल, फिक्स. ओके ठीक आहे.
26, 26 म्हणजे किती?
20.
पप्पा, तुम्हाला माहिती का यांनी ना अरे
माझा बॉल बाई मला
<laughs>
बॉल बनवून खुळा फेकून दे मम्मी, नाही तर पप्पा.
काय होत आहे? चला सर्वांनी हाय करा मंडळी, कसे आहात सर्वजण? माझ्या बायकोला तारीख विचारली. ओके चालेल, ठीक आहे. ती बोलली 20 तारखेला. हो नक्कीच या प्रफुल्ल दादा ये. फिक्स हा आरती. हो हो चालेल नक्कीच.
नाही, त्यांना 20 तारखेला नको सांगू, 15 जानेवारीला सांग, म्हणजे आमची गॅदरिंग पण बघता येईल.
बर.
सांग ना, आमची 17 जानेवारीला गॅदरिंग.
चला ओके, सर्वांना गुड नाईट. भेटू उद्या दुपारी 2 वाजता लाईव्ह मध्ये. या सर्वजण. बडबडी येऊ ना म्हणजे.
20 तारखेला नका, 15 तारखेला या. 17 जानेवारीला आमची गॅदरिंग पण आहे मग.
बाय कर.
बाय. स्वस्त बाय. स्वस्त रहा, मस्त रहा, मजेत राहा आणि आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा. बाय, परत भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये.
कर बंद.
बाय.